या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा आज कलंबी गावाकडनं सुरुवात झालेला आहे आणि याची सुरुवात मुहूर्तमेढ दिवाळीच्या आदल्या पूर्वसंध्येला आमच्या या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेशजी सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे. ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची. अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल. आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे, या गोष्टीमुळे या गावचे सरपंच, उपसरपंच, मला असं वाटतंय की संपूर्ण 164 गाव आहेत, 164 पैकीच 164 गाव हे भारतीय जनता पक्षाच्याच बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतील.
आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केला आहे. आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो. या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले की आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ 5 वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं. त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तिथल्या नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पक्षप्रवेश होत आहेत. खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्या मित्रपक्षांबरोबर मैत्रीपूर्ण लढत लढण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने घेतलेली आहे आणि म्हणून आज या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या कार्यकर्त्याला निवडणुकांमध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी मिळावी, इथल्या मतदाराला भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची संधी मिळावी या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की सुरुवात खूप चांगली या निवडणुकीच्या आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून येणारे जे काही निकाल असतील ते निकाल 100% भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने आपल्याला पाहायला मिळतील.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ह्या विधानसभेमध्ये जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण मैत्रीपूर्ण लढत लढावी, तसंच आपण आमचं सगळं मत हे कार्यकर्त्यांचं आम्ही वरिष्ठ आपल्या सर्व नेतृत्वांना सांगितलेलं आहे आणि सर्व नेतृत्वांना सांगून आजपासून आपण जे पक्षप्रवेश सुरू केलेले आहे, नुसता उबाठा नाही किंवा अन्य आता जे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे भारतीय जनता पार्टीकडे येण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की हा मतदारसंघ पूर्ण भारतीय जनता पार्टी होईल. कारण आज आपल्या या सावंतवाडी तालुक्यामध्ये 63 ग्रामपंचायती आहेत. त्या 63 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 47 ग्रामपंचायत हे भारतीय जनता पार्टीचे सरपंच, उपसरपंच आहेत. त्याचबरोबर आता उर्वरित राहिलेले सर्व सरपंच असतील, इकडचे उपसरपंच असतील किंवा इकडचे ते आजी माजी सर्व पदाधिकारी ते भारतीय जनता पार्टीमध्ये जुळलेले दिसेल. म्हणूनच मी सांगतो की आपला ह्या विधानसभेमध्ये 17 ते 17 जिल्हा परिषद येतील. आपल्या दोन्ही ह्या विधानसभेमधील जे नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये पण नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येईल.
भाजपचा प्रदेश अध्यक्ष सिंधुदुर्ग या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. माझे तसेच आभार सरपंचांना पण माझा आले सहकार्य करू आपण.
आवाज यायला पाहिजे. आपण सह्याद्री पट्ट्यातील आहे, माझाही जन्म या सह्याद्री पट्ट्यामध्ये झाला आहे. आपण घोषणा कडक द्यायची आहे. बोल भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी
दळवी साहेब, अध्यक्ष जिल्हा बँक सिंधुदुर्ग यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच माननीय श्री विशालजी परब साहेब, भाजपा युवा नेते महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय श्री महेशजी सारंग साहेब, सरचिटणीस जिल्हा सिंधुदुर्ग भाजपा.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीची शाल घालून त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी व्हावा. त्यानंतर कलंबीस गावचे उपसरपंच सुरेश मास्ते, एक अतिशय चांगलं नेतृत्व या कलंबीस गावातील, त्यांचाही प्रवेश आज या ठिकाणी होत आहे. मी मनीषी दळवी यांना विनंती करतो की त्यांना त्यांनी शाल घालून या भारतीय जनता पार्टीमध्ये त्या परिवारामध्ये आज या ठिकाणी त्यांना प्रवेश द्यावा.
Welcome Suresh. त्यानंतर या ग्रामपंचायतीच्या सदस्या तावडे मॅडम यांनाही विनंती करतो की आपण आपलंही स्वागत या पक्षामध्ये आहे. तावडे मॅडमांचा या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे. त्यानंतर आपल्या सावंत मॅडम, रिया सावंत मॅडम यांचाही या ठिकाणी शाल घालून सत्कार या ठिकाणी करावा, या प्रवेश द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये या ठिकाणी स्वागत. आज ही ग्रामपंचायत आज भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे सर्व ग्रामपंचायतचे सर्व सरपंच आणि सदस्य यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. आणि मी यापुढे विनंती करतो की यापुढील सूत्रे मी प्रल्हाद तावडे यांच्याकडे देतो.
हॅलो, धन्यवाद रविभाई. आपलं या विभागाचं, या भागातलं नेतृत्व आपल्याला सर्व परिचित आहेत. आपल्या नेतृत्वाखाली आणि इथे पंढरीभाईंच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे इतर आमचे त्याचप्रमाणे आमच्या इथे भाजपचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते प्रथमेश सावंत आणि त्यांच्या सर्व टीमने, संदेश भिडे या सर्वांच्या मेहनतीने आज इथे आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मी आमच्या गावच्या सरपंच आणि त्यात प्रवेश झालेल्या सफना मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, उपस्थित मान्यवर यांचं स्वागत करते आणि सर्वांना नमस्कार. आज मी पक्षप्रवेश केला म्हणजे माझ्या एकटीसाठी नाही, तर माझ्या गावच्या विकासासाठी. आज जी अडलेली कामं आहेत, उदाहरणार्थ सातेरी मंदिरचा रस्ता, यांच्याकडे माझं निवेदन तिथे आहे. माझी जी कामं आहेत, सातेरी मंदिरचा रस्ता, आमचे नळ योजनेकडे जाणारे पूल, कापकोण पूल आणि इकडचं भाटांचा रस्ता, अशी अनेक कामे आमची आहेत ती आमची पूर्ण करून देखील.
तो निवडून येईल ह्या विश्वासाने तुम्ही आज पक्षप्रवेश केला आहे.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम. विशाल भाई आणि मनीष भाई, सारंग साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की ही ग्रामपंचायत 2 वर्षापूर्वी याच्या अगोदर आपली भाजपचीच होती. त्यानंतर आम्ही बरेच प्रयत्न केले, आमच्या कार्यकर्त्यांनी बरेच मेहनत घेतली, पण काही कारणं आहेत त्याला, त्या कारणामुळे आपली ग्रामपंचायत त्यावेळी आमच्या हातून गेली. त्यावेळी 2 वर्षामध्ये आमचा गाव विकासाच्या तसेच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आणि सिंधुदुर्ग भाजपचे सरचिटणीस सन्माननीय महेशजी सारंग यांचंही स्वागत करण्याची मी विनंती करतोय. नामदेव पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी स्वागत करावं.